या माझ्या आईंचं हे व्हेजिटेबलचं एरिया आहे. अ, सोळा एकर जमीन असून पण ते तिकडं करत नाही, पण घरासाठी तर का होईना हे करत असते. हे आता लसूण लावलेलं आहे आणि घरापुरतेच कोथिंबीर लावलेलं आहे, बघू शकता. विथआउट केमिकल आणि फक्त सेंद्रिय खतामुळे असं आलेलं आहे. बघू शकता की पानं किती आहे त्याला आणि सुगंधित आहे. नुसतं हा जरी फिरवला की त्याच्यावरती वास येत असतो. चांगल्या प्रकारे हा आलेला आहे, आता बघू शकता. वातावरण बघा मित्रांनो, सकाळचं वातावरण गावाकडचं. इकडे केलेलं आहे मेथी, इकडे केलेलं आहे अ, कांदा घरासाठी आणि ते कोथिंबीर आहे, तिथं लसूण आहे त्या बाजूला आणि हा जवस कांदा आहे. त्या बाजूमध्ये मिरच्या आहेत समोर आहे ते अ, द्राक्षाच्या मध्ये मध्ये ती मिरच्या लावलेल्या आहेत ह्या ठिकाणी असं पूर्ण.